आमचे आमदार चेनुभाऊ सोबत मी पहिल्यांदा विधान भवनमध्ये गेलो. विधान भवनात सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. अठी येताबरोबर मला दिसले मीडियाचे मोठमोठे कॅमेरे, पत्रकाराची धावपळ आणि आमदाराची ये जा. हेच ते विधान भवन ज्या ठिकाणी नवीन कायदे तयार केले जातात. या ठिकाणी सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष याच्यात वादविवाद होतात. येताबरोबर चेनुभाऊ लागले त्याच्या कामाले. यश भैया मी सभागृहाच्या बाहेर थांबलो. थांबा, अजून लय काही दाखवायचं बाकी आहे, पहिले माया केस सेट करू द्या. मग मला माहित पडलं विधान भवनात जेवण बी भेटते. हे मायासाठी एकदम खुशी की बात थी. आणि जेवण बी असं तसं नाही, एकदम शाही जेवण. यश भैया बी लागले लाईनीत, कारण की तुम्हाला माहित आहे फुकटचं आपण कुठेच सोडत नाही. पदार्थ एवढे होते की शेवटी राईस घ्यायला मा ताटात जागाच नाही राहिली. सट जेवण करून आम्ही आलो अजून चैनू भाऊ जवळ. आणि आमच्या आमदाराचा तर विषयच वेगळा आहे. माझ्यासारख्या खेड्यातल्या एका साधारण पोराले विधान भवनातला अनुभव देणारे दिलखुलास व्यक्तिमत्व आणि रॉयल स्वभाव असे आमचे चैनू भाऊ. तेले मी ना एकदाच म्हटलं होतं की भाऊ मला एकदा विधान भवन पाहायचं आहे. बस काय म्हणत एवढीच गोष्ट, चाल माझ्यासोबत. आपल्या महाराष्ट्रातले सगळे आमदार मी या एकाच ठिकाणी पाहिले. सेशन आटपल्यावर आम्ही विधान भवनाच्या बाहेर निघलो. बाहेर निघल्यावर माई नजर एका अशा गोष्टीवर गेली की जे पाहून मला खरंच अभिमान वाटला. ते म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, जे की विधान भवनाच्या एकदम समोर आहे. तेवढ्यातच आमची गाडी आली आम्हाला घ्यायला आणि आम्ही चाललो आता मंत्रालयात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि अजून बी तुम्ही ना मला फॉलो नसेल करेल तर फॉलो करून घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.